ग्रामपंचायत कोनगाव तीन येथील स्व विश्वनाथ मारुती नाईक जलकुंभ व स्व गिरीधर विष्णू नाईक रोड नामकरण आणि लोकार्पण सोहळा at launda pakete ha en pade abba o ikle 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 e arjuna samanta pai

ટ્રાફિક મજા કાકા એક

आई आई वड़मने

Yeah, okay go. परिवारातील प्रमुख विश्वनाथ मार्गी नाईक विश्व हा प्रथम शब्द आहे त्यांच्या कुटुंबातले खरोबर विश्वच होते आज त्यांच्या नावाने या जलकुमाला नामकरण होते सर्वप्रथम हे ग्रामपंचायतचं मनोबरोबर आभार व्यक्त करेन की कुठेतरी त्यांचं नाव आज अजरामर झालेलं आहे या कोण गावामध्ये तसंच हे जलकुंभ करण्याकरिता प्रयत्नशील असताना महेश नाईक यांना जागेची तु कमतरता भासली एक जागा दिली होती ती जागा अपुरी पडल्यामुळे कमतरता वाचल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे मी निविदा केली जागा अपुरी पडते काही टेन्शन घेऊ नको मी आहे मी आहे मोठा भाऊ मी आहे हे शब्द बोललं तर छोट्या भावाला काही टेन्शनच नसतं त्यांनी माझी बहीण उषा गणेश पाटील यांच्याकडे मागणी केली की के त्यांची इथे गाळ गाळे होते संवाद साधल्यानंतर वस्तुरूपात काहीतरी देणं करून तिने पण मोठं मन केलं आण आणि तिचं देखील मी आभार व्यक्त करेन की तिच्या मोठ्या मनामुळे ही टाकी इथं उपलब्ध झालेली आहे आणि ही टाकी उपलब्ध होताना ग्रामपंचायतने ग्रामपंचायतने महा प्रामुख्याने वाढीतील नाईकवाडीतील जी पाणी समस्या आहे ती दूर कशी व्हावी हे जास्त लक्षात घेतल्यामुळे मी त्यांचं सतशा ऋणी राहीन कारण की हा परिसर पाण्यापासून वंचित होता कारण की दोन हजार पाचच्या पुरामध्ये हाच एक भाग आहे की तो पाण्याखाली गेला नव्हता त्याच्यामुळे ही पा पाण्याची कमतरता नित्यंत भासत होती आणि त्यानंतर ह्या परिसरामध्ये जाण्याकरिता माझे बंधू स्वर्गीय गिरीधर विष्णू नाईक यांचं देखील योगदान आहे त्यांचं पण नामाचं नामकरण झालं आणि तेही आजरावर राहिल्यामुळे त्यांचं देखील मी त्यांच्या वतीनं त्यांच्या परिवाराच्या वतीनं मी ग्रामपंचायतीचा आभार व्यक्त करेन आणि असेच लोकउपयोगी कार्यक्रम आणि होणारे ज्या आमच्या अडचणी आहेत रोडच्या पाण्याच्या लाणी ज्या असतील त्या दूर व्हाव्यात असेच मी विनंती करेन आपल्या कोणगावचे प्रथम नागरिक रेखा सदस्य पाटील या नेहमीच वार्ड क्रमांक तीनसाठी आग्रह आहेत तसेच त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांचे पुत्र जे क कल्याण महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत शहराध्यक्ष वरुणदादा पाटील एक दूरदृष्टिकोनातून विचारसरणीची माणसं कारण की त्यांनी कल्याण महानगरपालिकेमध्ये कामं केलेली आहेत कोनगाव आणि ग्रा महानगरपालिका याच्यातले तफावत होते पण आज कोनगावातली कामं हे नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून होत आहेत याचा आम्हाला फार अभिमा अभिमान आहे कारण की आतापर्यंत जी कामं झाली आहेत ही दूरदृष्टिकोनातून मास्टर प्लॅनिंग बोलतात ना त्यातला हा प्रकार आहे कारण की जी कामं करते ते कमीत कमी वीस वर्षे टिकतील या विचारसरणीचे असे वरुणदादा यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करेन या परिसरामध्ये आमचे जे काय वडीलधारी वर्ग आहेत ते उपस्थित राहिले आहेत माता भगिनी आहेत कारण की नाईक परिवार हा नाईक परिवार नाही हा गिरदरवाडी असेल किंवा पूर्ण परिसर आहे हा एक परिवार आहे या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतो कारण की ते आहेत तर आम्ही आहोत आम्ही आहोत ते आहेत ह्याच दृष्टिकोनातून हा परिवार चाललेला आहे आणि गेले पंधरा ते वीस वर्षे आम्हाला त्यांच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीवरती जाण्याचा प्रेम मिळते असंच प्रेम सतत मिळावं मी त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करेन आणि मी इथंच थांबतो धन्यवाद आज ग्रामपंचायत कोण यांच्या माध्यमातनं तसेच हे जे नाईकवाडीतले जे नाईक परिवार आहे त्यांच्या सहकार्याने एक चांगलं विकास काम या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये होत आहे आज तुम्ही बघत असाल की कोण गावामध्ये पाण्याची समस्या खूप मोठी होती आणि सध्या पण थोडीफार आहे आणि ती समस्या सोडवण्यासाठी एक परिवार पुढे आला आणि त्यांनी आपल्या स्वतःची जागा या चलकु जलकुंभासाठी दिली आणि त्यांनी कुठलाही स्वार्थ न ठेवता ही जागा दिलेली आहे त्यांनी काही मागणी केली नव्हती का, के का या टाकीला माझ्या वडिलांचं नाव द्या किंवा आमचं नाव द्या परंतु एक सामाजिक जाण आणि कुठेतरी ग्रामस्थांमध्ये भावना तयार व्हावी म्हणून मी त्यांना स्वतःहून बोललो की ही टाकीची जागा तुम्ही दिलेली आहे तर तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव इथे दिलं पाहिजे त्यांनी कुठलीही मागणी केली नव्हती आणि हा मार्ग गिरधर नाईक मार्ग जो हो आहे त्या लोकांनी देखील खूप सहकार्य या रस्त्यासाठी केलेलं आहे गावात इतर ठिकाणी कोणी एक फूट जागा द्यायला तयार नाही आणि अशा वेळेला स्वतःची जागा आजूबाजूला मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत असताना देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि एक चांगलं काम मी तर म्हणेन पुण्याचं काम या नाईक परिवारातर्फे या कोण गावासाठी केलेलं आहे त्यांचं देखील मी खूप ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने आणि इकडच्या या सर्व रहिवाशांच्या वतीने आभार मानतो आणि एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मदतीने आमच्यासारख्याला करता आलं त्याच्यामुळे त्यांचा पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि उपस्थित सर्वांना एकच सांगेल ग्रामस्थांना की गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपल्याला जे काय करता येईल कुठे मदत करता येईल प्रत्येकाकडे जागा नाही आहे भाई तुमच्या परिवाराकडे जागा भरपूर आहे परंतु जी काय जागा ऑलरेडी रस्त्यामध्ये तेवढा तरी रस्ता आम्हाला बनवून द्या आपण चांगला रस्ता बनू अनेक जण आडवायचं काम करत असतात परंतु जेव्हा रस्ता आम्ही बनवतो त्याच्यानंतर त्यांना समाधान वाटतं की चांगलं काम झालेलं आहे आणि इथे या वॉर्डातले सदस्य तिन्ही सदस्य असतील इतर सर्व कार्यकर्ते असतील सर्व पक्षाचे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून चांगलं काम इथे करता आलं नागरिकांना निश्चित मला वाटतं समाधान असेल या कामानिमित्त आणि पुढचा रस्ता देखील आता पाऊस आहे पावसाळ्यानंतर पुढचा रस्ता देखील बनेल म्हणजे हा पूर्ण नाईकवाडीचा परिसर एकदम स्वच्छ सुसज्ज असा होईल आणि पुन्हा एकदा सर्वांचं मी अभिनंदन करतो प्रत्येक उद्घाटनाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना नेहमी आतुरता असते की उद्घाटन झाल्यानंतर त्याचं लोकार्पण होईल का मात्र माननीय सरपंच रेखाताई पाटील यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी जी उद्घाटनं त्यांच्या हातानं केलेली आहेत त्या सर्व उद्घाटनाचं लोकार्पण पण त्यांनीच केलेलं आहे ही एक अभिमानाची बाब आहे आतापर्यंत सगळे राजकीय नेते उद्घाटनाच्या मागे लागतात मात्र त्याचा पाठपुरावा करण्याची जी ताकद आहे ती एका सक्षम लोकप्रतिनिधीकडे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जे पाठबळ उभा करतात त्यामुळे त्यांना ही कामं सहजतेनं आणि अतिशय चांगल्या गुणवत्तेनं करणं सोपं जाते या सगळ्यांचा पाठिंबा आणि सगळ्यांचं कार्य त्यामुळे प्रशासनही गतिमान झालेलं आहेत त्यामुळे अशा या बाबतीमध्ये गिरीधरनगर नाईकवाडीच्या सगळ्या लोकांना पुन्हा या विकासासाठी सगळ्यांना शुभेच्छा विभागामध्ये विश्वनाथ दादा नाईक यांच्या नावाने हा जलकुंभ आणि गिरधर नाईक यांच्या स्मरणार्थ म्हणजे याच्या हा रस्ता पूर्ण केला आहे त्याबद्दल मी या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य सरपंच रेखादाई सदाशिव पाटील उपसरपंच अनिकेत मच्छिंद्र म्हात्रे तसेच सर्व आजी माजी सरपंच सर्व सदस्य यांचं मी या ठिकाणी नाईक परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सर्वप्रथम ग्रामपंचायत कोण सरपंच रेखाताई आणि उपसरपंच अनिकेत आणि सर्व सदस्य यांना धन्यवाद देतो या नाईकवाडीला मोठा इतिहास आहे स्वर्गीय रामभाऊ नाईक हे हनुमानाचे निश्चिम भक्त होते ही वाडी नाईकवाडी होण्याच्या अगोदर इथे वाडीच होती आंबे जांभळं सगळी बरीचशी झाडं इथेशी म्हणजे आमराईच होती आणि इथून गाड्यांमध्ये आंबे भरून गावात जायचे आणि ते या परिवाराने संपूर्ण गावाला वाटायचे त्यावेळेला विकायचा हा उद्देशच नसायचा त्यांचाच मुलगा मारुती रामभाऊ नाईक त्यांनी भक्त हनुमानाचे म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव मारुती नाईक ठेवलं आणि त्यांची बहीण ताई आत्या यांनी गावाला कायम दिशा देण्याचं काम केलं प्रत्येकाला मदत करण्याचं काम केले आणि त्यांचाच वारसा पुढे विश्वनाथदा केसरी दादा, दादा, दादा यांनी पुढे चालू ठेवला कोणाला आपलं स कसं करायचं या परिवाराला चांगलं माहिती आहे आणि या नाईकवाडीमध्ये कोणी आज आपण बघतो की दोन फूट जागा पाच फूट जागा अंवरणं भांडणं चालू असतात परंतु या पूर्ण नाईकवाडीमध्ये या नाईक परिवाराने विविध विविध देशातून प्रांतातून आलेल्या लोकांना सामावून घेतलं आणि एक परिवार निर्माण झाला नाईकवाडी जरी त्यांचं नाव गाव वेगळं असलं तरीसुद्धा ते नाईकवाडीवाले आहेत आणि अशा या नाईकवाडीमध्ये ग्रामपंचायतीने विश्वनाथ दादांच्या नावाने जलकुंभ उभा केला मी पुन्हा त्यांना धन्यवाद देतो आणि नाईक परिवाराने ग्रामपंचायतीमध्ये नाईकदादा विश्वनाथ दादांपासून भाई नाईक कमलाकर नाईक त्याची मिसेस यांनी सततचा सहभाग देऊन गावाच्या उन्नतीसाठी काम केलं आहे मी ईश्वरकरांनी प्रार्थना करतो की या परिवाराने गावाची आणि या परिवा परिसराची जी सेवा केलेली आहे अशी सेवा यांच्या अजून पुढेही घडावी म्हणून मी ईश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा ग्रामपंचायतीचे आणि कार्यकुशल ग्रामविकास अधिकारी महाजन साहेब यांचे विशेष आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद नामकरण समारंभा आणि रस्त्याचं नामकरण समारंभासाठी उपस्थित आमच्या कोनगावच्या सर्व सर्व सरपंच श्रीमती एखादा पाटील नवनिर्वाचित उपसरपंच अनिकेत मात्रे आमच्या नाईकवाडीतील माजी ग्रामपंचायत सदस्य महेश नाईक कमलाकर नाईक विद्यमान सदस्य रजनीताई नाईक आमचे दुसरे कर्तबगार आणि त्यांना पाणी पुरवठा मंत्री म्हटलं तरी चालेल असे आमचे आणि उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य आमचे आपल्या ग्रामपंचायतीचे ग्राम ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन आज या ठिकाणी असं न लागेल की ज्ञानदेवा रचनेला पाया तुका झाल्याशी कळसं या नाईकवाड्यातील पाण्याच्या समस्येसाठी आणि पाण्याची टाकी व्हावी यासाठी या गेली दहा ते पंधरा वर्ष आमचे प्रयत्न चालू होते जेव्हा माननीय माझी खासदार राज मंत्री कपिलदादा पाटील हे ज्या या ठिकाणी झेडपी म्हण जेडपी सदस्य म्हणून निवडून आले तेव्हापासूनची आमने पाण्यासाठी मागणी होती आणि त्यासाठी सतत आमचा लढा हा चालू होता पण रेखादे पाटील जेव्हा सरपंच झाल्या तेव्हापासून असं वाटतं की या कोण गावाचा खरोखर विकास होत आहे आणि हे सर्व श्रेय त्या रेखाताई पाटील सरपंचच्या नात्याने त्यांना जातं आज त्याचबरोबर त्यांना जे साथ देत आहेत उप सदस्य कार्यकारिणी सदस्य आणि त्यांचे चिरंजीव वरुणशेठ पाटील यांनी देखील या ठिकाणी सतत नेहमी आपलं ते कामात व्यस्त असूनसुद्धा कुठलंही काम असो त्या ठिकाणी ते जातीने लक्ष घालतात आणि त्या कामासाठी त्यांनी निधी कमी पडू देत नाही कुठेही आज गावात सगळीकडे जी घाण होती जे खड्डे होते खड्ड्याच्या समस्या होत्या पाण्याच्या समस्या होत्या त्या आज त्यांनी सोडव सोडवल्या असं मला हरकत नाही आहे आज नायकवाडी खूप आमची समस्या पाण्याची होती ती त्यांनी सोडवली त्याबद्दल मी संपूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या नायकवाडीच्या वतीने आणि आमच्या येथील समस्त नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो असेच काम नेहमी या ठिकाणी विकासाचं काम होत राहो फक्त आमची या ठिकाणी समस्या एकच आहे ती की जे मामाला जी आशा होती मी जे पाण्या जागा दिली आणि त्यासाठी महेश नाईकांनी जे अर्थसहाय्य केलं किंवा नियमितपणे पाणी मिळेल रोज पाणी मिळेल अशी आप आमची अपेक्षा होती पण ती सध्या अपेक्षा आमची पूर्ण होत नाही आहे कारण पाणी फक्त सात दिवसात तीनच दिवस येतं आणि तेही फक्त अर्धा तास येतं तर हे पाणी नियमितपणे रोज यावं अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे आणि दुसरी गोष्ट हा नाईकवाडी आज भाईच्या घरापासून तर इथपर्यंत नाईकवाडी म्हणून ओळखली जाते पण बाहेरचा मनुष्य जो येतो नाईकवाडी फक्त सांगतात पण त्यांना पत्ता सापडत नाही पण आता पत्ता असा होतो की एक भाई नाईकांचा बंगला पुढे आलं गणपती मंदिर पण पुढे येऊन लोक चक्रावतात की बाबा नाईकवाडीत अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे पण त्यांना कळत नाही तर माझी एक छोटीशी मागणी आहे की जसं आज कर्तबगार आमचे विश्वनाथ दादा होते त्यांचं नाव जलकुंभाला दिलं आपल्या गिरधर नाईकांचं नाव या रस्त्याला दिलं तर आमचं एक खांदे सुपुत्र सकाराम दादा पाटील हेही या ठिकाणी खूप समाजकार्य करत होते आमच्यासारख्या जे नवीन लोक आले होते त्यांना या ठिकाणी त्यांनी खूप साथ दिली तर त्यांचं नाव जर चौकाला दिलं तर एक लोकांना पत्ता पण चांगला होईल आणि त्यांचंही नाव कुठेतरी असंभ्रम राहतील असं माझी एक मागणी आहे ती जर ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सगळ्यांनी मान्य केली तर ओके ओके धन्यवाद तर माझी एवढीच अपेक्षा आहे आणि आज या ठिकाणी सर, सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे नायकवाडीच्या वतीने नागरिकांच्या वतीने आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय कोणगावमध्ये होत आहे लोकार्पण संपन्न झालेला आहे का समज ग्रामपंचायत कोणगावच्या वतीने नागरी सुविधा योजनेतून या ठिकाणी स्वर्गीय तांजिला चॅम्पियन पेलवान विश्वनाथ मारुती नाईक यांच्या नावाने जलकुंभ त्याचबरोबर गिरधर विष्णू नाईक यांच्या नावाने या रस्त्याचं लोकार्पण सोहळा आपल्या गावच्या सरपंच आमच्या वहिनी श्रीमती रेखा सदाशिव पाटील उपसरपंच अनिकेत मच्छिंद्र म्हात्रे सर्व ग्रामपंचायत सदस्य भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व या भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मतदार बंधूं आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो नाईकवाडी आणि विश्वनाथ नाईक परिवार यांचे जिवाल्याचे संबंध आहेत इथे आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी जागेसाठी भांडणं होतात परंतु गेली दहा वर्षापासून महेश नाईक आणि कमलाकडक यांनी सांगितलं की आमच्या भागातील लोकांना पाण्याची समस्या खूप आहे आम्ही स्वतः जागा देतो तुम्ही आम्हाला पाण्याची टाकी बांधून द्या तर आपल्या सरपंच श्रीमती रेखा सदेशी पाटील या जेव्हा सरपंच झाले तेव्हापासून विकासाची गंगा ही घरोघरी येत आहे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो रस्त्याचे जलकुंभाचे अनेक समस्या आहेत नागरिकांना भेस भेडसवणाऱ्या त्या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचं काम रेखा सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामपंचायत कमिटी व त्यांचे सर्व पाठीरेखे करीत आहेत आज आम्हाला अत्यंत अभिमान आहे की नाईकवाडीतील जी पाण्याची समस्या होती रस्त्याची समस्या होती ती आज सरपंचांनी तेच नेलेली आहे आणि या नागरिकांना सुविधा दिलेले मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने सरपंच रेखा सदाशिव पाटील व सर्व ग्रामपंचायतीचे आभार मानतो आणि अशी विकासाची परंपरा एकच द्यास कोण सर्वांगीण विकास हे लक्ष आपण पूर्ण करात अशी मी चोरवादेवाकडे प्रार्थना करतो आणि रजा घेतो जय हिंद जय महाराज त्यामध्ये स्थान असलेले माननीय कपिल पाटील साहेब सर्वांच्या लाडक्या सरपंचताई रेखाताई आणि ज्या प्रत्येक भाडोत्र्याचं स्वतःच घर झालं माझ्या सकट त्या विश्वनाथ मारुती नाईक यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचाच मुलगा तीच परंपरा पुढे चालवतोय आणि आज नाईकवाडीमध्ये पाण्याची समस्या सॉल्व झाली याबद्दल मी नाईक परिवाराचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय जय हिंद जय महाराज